Amravati मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयातील खासदारांच्या शासकीय कार्यालयाचा ताबा खासदार बळवंत वानखडे यांना देत नसल्यामुळे खासदार बळवंत वानखडे आणि आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह कॉंग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी या कार्यालयाचे कुलूप तोडून आत प्रवेश करत जिल्हाधिकारी कार्यालयात आंदोलन करण्यात आले आहे.
यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे अमरावती दौऱ्यावर असल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. या आधीचे सर्व खासदार हे कार्यालय वापरत होते, पण मी निवडून आल्यावर अनेक पत्र देऊन देखील कार्यालयाचा ताबा देण्यात आला नाही. तसेच भाजपचे सरकार असल्यामुळे मला कार्यालयाचा ताबा देत नाहीत असा आरोप खासदार बळवंत वानखडे यांनी केला आहे. तर दादागिरी सुरू असून निवडणूक निकालानंतर प्रमाणपत्र द्यायला तीन तासांचा वेळ लावला. मागच्या वेळी खासदार निवडून आल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी खासदाराची पाटी लागली होती, मात्र आज एवढे दिवस होऊन देखील कार्यालयाचा ताबा दिला नाही. अशी दादागिरी सहन करणार नाही. गुन्हे दाखल करायचे तर करू देत, पण कार्यालयाचा ताबा आम्ही घेणार अशी भूमिका आमदार यशोमती ठाकूर यांनी घेतली आहे.
तर ऑफिसच्या बाजूलाच एक खासदाराचं ऑफिस म्हणून आहे की गेल्या अनेक वर्षापासून माननीय अडसूळ साहेब वापरत होते, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर गवई साहेब वापरत होते, त्याच्यानंतर अडसूळ साहेब वापरत होते आणि नवनीत राणासुद्धा त्या ऑफिसचा उपयोग घेत होत्या. तर मी निवडून आल्यानंतर मी संबंधित ऑफिससाठी पत्र दिलं, परंतु आजपर्यंतही कलेक्टरनं त्या रूमचा ताबा दिला नाही. आम्ही वारंवार विनंती करू आलो विनंती करू आलो त्यांच्याशी संपर्क साधत साधत आहोत, परंतु आतापर्यंतही चाबी दिली नाही. त्यामुळे आम्ही आता त्या आंदोलन करून त्या रूमचा ताबा घेणार आहोत.
भाजप सरकार हेतू परस्परपणे तुम्हाला ते ऑफिस देत नाही असं तुम्हाला वाटते का?
निश्चितच भाजप सरकार असल्यामुळे ते मला रूम अलर्ट करण्यासाठी अलर्ट करण्यासाठी ते टाईम लावत आहेत आणि त्यांचा विचार असा आहे की तो मा माझ्या ताब्यात देऊ नये म्हणून.
नाही, अतिशय दादागिरीने हे लोक चालतायत. आम्ही बघतोय की इलेक्शन रिझल्ट आणि इलेक्शन रिझल्ट नंतर सर्टिफिकेट द्यायला आम्हाला तीन तासाच्या वर वेळ लावला. इतकी दादागिरी की मागच्या वेळेला खासदार निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी दुसरे दिवस पाठी लागली होती. आज किती दिवस झाले खासदारकीची निवडणूक होऊन, अजूनपर्यंत ऑफिसचा ताबा आम्हाला दिलेला नाही. आणि प्रशासन जे चालतं आहे ते अतिशय दादागिरी करून राहिलेलं आहे आणि ही दादागिरी आम्ही सहन करून घेणार नाही. आज डी पी डी सीच्या प्लॅनिंगची मीटिंग, आम्ही लोकप्रतिनिधी नाही आहे, खासदार साहेब लोकप्रतिनिधी नाही आहे. अरे साधी म्हणजे एवढा अपमान लोकशाहीचा हे लोक करतात की यांना बसायला सुद्धा जागा हे लोक देत नाही. आज आम्ही सांगून आलो तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर दाखल करा, पण आम्ही ऑफिसचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही. का म्हणून का म्हणून का म्हणून आम्ही इतकी दादागिरी सहन करायची? जर याच्या आधीचा माजी खासदार त्या ठिकाणी बसत होता आणि त्यांचं ऑफिस तिथनं चालत होतं, तर आत्ताचे निवडून आलेले खासदार देखील त्या ठिकाणी बसतील आणि ती ऑफिस चालले. आम्ही किती दिवस शांततेत बसायचं? आम्हाला निधी डी पी डी सीचा एक रुपया त्या ठिकाणी मिळत नाही, आम्हाला बिलकुल अजिबात मान सन्मान मिळत नाही. आणि पालकमंत्री आज आलेले आहेत, अख्खा उन्हाळा होऊन गेला, त्या ठिकाणी पाणी टंचाईचे एवढे प्रॉब्लेम्स होते, अजिबात तिथं बिलकुल लक्ष देण्यात आलेलं नाही. या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो आणि आम्ही आमचं आंदोलन ताला तोडो आंदोलन समोर नेतो.
N T V news Marathi, Amravati.